स्वागत, तुकाराम अनेकांनी दिला मदतीचा हात जत तालुक्यातील संख येथील साहेब गौडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून दहा लाखांचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली या घटनेत घरातील सोने चांदी रोख रखम रेशन कार्ड धरणग्रस्त दाखला कागदपत्रे व संसार उपयोगी साहित्य जळून खास झाले होते या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते या घटनेची माहिती मिळतात चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला घर बांधता यावे यासाठी एक हजार विटा जीवनावश्यक वस्तूंची किट रोख रक्कम तसेच मदतीचा हात दिला कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केले होते त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला संख्या येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य डबा ताट वाटी मिक्सर पाण्याची टाकी ग्लास जार कोळपटणी मिक्सर पासून कुकर आदी साहित्य दिले बोऱ्याळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्यांची मदत केली यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे ग्रामस्थांची दक्षता घेतली पाहिजे तालुक्यात अशा घटना घडताच प्रशासनाने तातडीनं मदत करणं अपेक्षित आहे या दुर्घटनेत बिराजदार कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी संख्यापतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र हरपुडे वाईस चेअरमन शिवाप्पा पुजारी सचिव बुरलिंगप्पा दुगानी अशोक कोट्या चंद्रशेखर कळळी शिक्षक सुभाष बिराजदार मल्लिकार्जुन बिराजदार जय हनुमान विद्यालय अंकलवी तालुका जत माजी मुख्याध्यापक सदाशिव उमरानी बाळकृष्ण टोणे चन्नाप्पा आवटे महादेव बिराजदार रेवनसिद्ध पुजारी विठ्ठल पुजारी महेश निगडी साबू बिराजदार आदी उपस्थित होते सकाळी अकरा वाजता छपराव्या घराला अचानक आग लागली आणि त्यामध्ये साहेबा शिवा शिवाना बिराजर यांचं पूर्ण घर घरातले सर्व साहित्य कॉम्प्युटर लॅपटॉप मुलं जी शाळा शिकवते त्याचबरोबर धरणग्रस्त साहित्य त्यांचा देखील दिकलत, दाखला देखील त्यामध्ये जळून खास झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना संस्था गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील अनेक संस्था असतील ते पुन्हा घर उभा राहावं यासाठी सर्वांनी सर्वोत्परी मदत करावी आम्ही देखील स्त्री संत मागणीव मानमित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी एक हजार विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने अनेक संघटने आहेत कारण एखाद्या वेळेस माणसाचं एखादं घर जळालं मानसा मानसा कर तर ती व्यक्ती असं कुणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही की बाबा माझं घर जाने मला मदत करा पण अशा वेळेस माणसाने माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे श्री संत बागडे मानवित्र संघटनेच्या माध्यमातून जर तालुक्यामध्ये कुठेही घर जाळलं तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते तर मदत नाही तर कर्तव्य करते पण ते करण्याचे पाठीमा उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही फक्त अंगावरचे कपडे एवढे शिल्लक राहतात आणि हा माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्यासोबत आहोत कुठल्याही गोष्टीची उणी भासू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावे आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय भागव